नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मुख्य बाजारपेठ तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. या ठिकाणी लवकरच दिवाळी येते, त्या अनुषंगाने काही आकाशकंदील तसेच काही साहित्य विक्री जे दिवाळीसाठी लागणार आहे ते या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण लवकर जे दुकानचे मालक आहेत त्यांच्याकडे ही माहिती जाणून घेणार आहोत. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपली ओळख, काय दुकानाचं नाव आहे आपल्या?
माझं दुकानाचं नाव जय गायत्री नॉवेल्टीज. आपल्याकडं सीझनल सगळे आयटम असतात. आणि आता दिवाळीच्या हिशोबाने आपल्याकडे आता आकाशकंदील ट्रेडिशनलपासून आता नवीन जे प्रकार आले आहेत ज्यूटमध्ये किंवा काही वेगळे प्रकार, अशा पद्धतीमध्ये बऱ्याच प्रकारचे आपल्याकडे कंदील आहेत. MDF बोर्डमध्ये पण आहेत. असे बऱ्याच व्हेरायटी आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर फुलाचे तोरण, मोतीचे तोरण, वेल्वेटचे तोरण ते आहेत. मग रांगोळी काढण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे पेन, पट्टा रांगोळी काढण्यासाठी पट्टा रांगोळी, रांगोळीचे स्टिकर्स, म्हणजे असे बऱ्याच व्हेरायटी आपल्या दुकानामध्ये असतात. तर तुम्ही पाहिजे तसे घेऊ शकता. तर ज्यूटमध्ये भरपूर व्हेरायटीज असतात. ते सगळे स्वतःचे आपले होममेड आहेत हे सगळे आयटम.
बरं, तर आपल्या दुकानाबद्दल काय सांगाल? किती वर्षापूर्वीचं दुकान आहे आणि काय प्रतिसाद आहे आपल्या नागरिकांचा?
हे दुकान चालू करून मला जवळजवळ 35 वर्ष झालेली आहे. मी स्वतः चालू केलं दुकान आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याकडं बाकीचं पण सगळं tailoring material, sewing machines, watches वगैरे हे सगळे आयटम असतात आपल्याकडे त्याच्यामध्ये.
बरं, आणि दिवाळीनिमित्त फक्त आकाशकंदील आणि
दिवाळीनिमित्त आकाशकंदील, तोरण, वेगवेगळ्या प्रकारचे माळा, झेंडूच्या माळा वगैरे आणि कलर वगैरे हे सगळे आयटम असतात आपल्याकडे त्याच्यामध्ये.
ओके, धन्यवाद.